हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप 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 म्हणजे खूपच मनापासून स्वागत आहे, कारण की तुम्ही माझ्या चॅनलवरती येऊन व्हिडिओ बघतायत. तर चला, ही येवला पैठणी आहे. येवला पैठणीवरचा आपण ब्लाऊज स्टिचिंग करणार आहे. ब्लाऊज नाही तर आपण डिझाईन स्टिचिंग करणार आहे. तर हे बघा, हे कस्टमरचं आलेली साडी आहे. लग्न आहेत आणि लग्नाच्या भरपूर साड्या आलेल्या आहेत आपल्याकडं. नवरीचा बस्ता पण आलेला आहे. तर एक एक ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथं सर्वात पहिलं ही नवरीच्या चुलतीची साडी आहे. तर याच्या म्हटलं तुमच्यासोबत पॅचवर्क ब्लाऊज जो आहे तो शेअर करणार आहे. आणि हे बघा, तर अशा पद्धतीची पैठणी आहे. तर जसं मी तुम्हाला सांगते, हा ब्लाऊज आहे पोपटी कलरचा, त्याच्यानंतर गुलाबी कलरची साडी आहे आणि खूप सुंदर पैठणी आहे. ही येवला पैठणी आहे. तर मी इथं बॅक साईड कट करून घेतलेला आहे. याचबरोबर आपण डिझाईन कशी करायची ते पण शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आता इथं बघा, आपण घेतलेला आहे बॅक साईड पार्ट कट करून, त्याचबरोबर कॅनव्हास घेतलेला आहे, हा पॅच काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये काठ जो आहे तो दोन साईडचे, एक छोटा काठ आहे एक साईडला, एक साईडला मोठा काठ आहे. तर मोठा काठ जो आहे तो आपल्याला बाहीला टाकायचा आहे, त्याच्यामुळे मी मोठा काठ जो आहे ना तो इथं पॅच टाकण्यासाठी नाही निघाला, त्याच्यामुळे आपण साडीतला कपडा घेतलेला आहे. जर दोन्ही साईडला असे मोठे काठ असते तर आपण एक काठ जो आहे तो पॅच टाकला असता. तर आपल्याला जसं ॲडजस्टमेंट करता येईल तसं आपण करत असतो डिझाईन बनवताना. तर मी पॅच बाजूला ठेवते. सर्वात पहिलं मी तुम्हाला बॅकसाईड पार्टवरती डिझाईन काढून दाखवणार आहे, म्हणजे आपल्याला पॅच कसा घ्यायचा आहे, डिझाईन कशी घ्यायची आहे. तर तिघी जणी आहेत त्या, नवरीची आई धरून दोन चुलत्या आणि एक नवरीची आई, तिघी जणींच्या साड्या आहेत. तुमच्याबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. तिन्ही जणींचे पॅचवर्क ब्लाऊज आहेत आणि छान छान आपण डिझाईन शेअर करणार, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यामुळेच तुमच्या मोबाईलवर तर माझं चॅनलचं नोटिफिकेशन येणार आहे. आणि लाईक करा, लाईक केल्यामुळं पटकन व्हिडिओ जो आहे ना तो तुमच्या मोबाईलवरती दिसतो. तर चला, <clears throat> तर आपण इथे सर्वात पहिले मी तुम्हाला उंची सांगून देते किती आहे. तर 15 इंच उंची आहे, 14 इंच प्लस 1 इंच करून घेतलेली आहे. घडी जी झाली ती 9.5 इंच प्लस त्याच्यामध्ये 2 इंच ॲड केलेले आहेत. तुम्ही तुमच्या साईजनुसार, म्हणजे तुमची किती कोणतं पण असू दे, त्याच्यावर काही हे नसतं. त्याचबरोबर आपण आता इथं बॅक साईड पार्ट घ्यायचा आहे. बॅक साईड पार्ट आपला महत्त्वाचा आहे. तुमची पट्टी किती ठेवायची ते, किंवा तुम्ही वरतून मोजत असाल तर वरतून पहा, वरतून मोजत असाल तर वरतून आपण गाळ्याची उंची टाकून घेणार आहे, बॉक्स काढून घेणार आहे. आणि थोडासा व्हिडिओ जो आहे तो मी आता हा स्लो आहे, त्याच्यानंतर थोडासा आपण स्टिचिंग करताना थोडंसं हे करून घेऊ. आता इथं डीपमध्ये आपल्याला थोडासा गळा ठेवणार आहे. वयस्कर मावशी आहेत ह्या सगळ्यात मोठ्या, त्यांचं आपण इथं 4 इंचावर गळा ठेवू, कारण डिझाईन ब्लाऊज म्हटलं की थोडासा डीप असेल तरच छान वाटतो. आणि गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच ठेवून घेते. आता मी इथं 2.5 इंचाचा बॉक्स काढते. त्याच्यानंतर आपण डिझाईन जी आहे ना ती काढून घ्यायची. आपला नॉर्मल जसा गळा असतो ना तो सर्वात पहिले तर काढून घ्यायचा. ज्या मैत्रिणींना डिझाईन जमत नाही त्यांच्यासाठी पण मी सांगत असते, कारण की एकदम स्लोमध्ये सांगते, असं नाही की आपण एकदमच फास्ट व्हिडिओ बनवला जेणेकरून त्यांना पण लक्षात येईल. आणि हे बघा बॉक्स काढून घेतला नॉर्मल. आता इथं तुम्ही कोणता पण गळा घेऊ शकतो ना, त्याच पद्धतीने आपण आता डिझाईन पण घेणार आहे. तर आपण इथं सर्वात पहिलं मी आतमधला गळा जो आहे ना तो हे करून घेते. तर थोडासा डीप आणि मटका गळ्याचा आकार आपण देऊन घेऊ. आणि मी तुम्हाला सांगितलं जसं वयस्कर आहेत त्या थोड्याशा, तर आपल्याला त्यांना शोभन असं डिझाईन बनवायची आहे, जास्त ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नाही बनवायची आहे डिझाईन. तर अशा पद्धतीने मी आता हा जो आहे हा आपला आतमधला पॅच येणार आहे. तर अशा पद्धतीने याचं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता. ओके, याच्यानंतर आता आपण तर मी इथं कॅनॉस घेते. आता आपण जो गळा आपण इथं काढलेला आहे तो आपण कॅनॉसवरती ड्राफ्टिंग करून घेऊ. सेम टू सेम आपल्याला कॅनॉसवरती काढायचं आहे. तर मधला सेंटर हा ध्यानात ठेवायचा आपल्याला कॅनॉसवरचा. हे बघा या पद्धतीने मी ठेवून घेतलाय. वाटलंच तर आपण इथं पिना वगैरे पण लावून घेऊ शकतो. बघा या पद्धतीने मी ठेवतीये, जसं आपल्याला दिसतंय इथं, दिसतंय आपल्याला इथं बरोबर, त्याच्यावरती आपण काढून घेऊ. तर मी पटकन अशी हा गळा जो आहे ना तो काढून घेते, आतमधला मटका गळा. अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर आपलं इथं कॅनॉसचं काम जे आहे ना ते या पद्धतीने जेवढा पाहिजे तेवढा आपण इथं हे कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्रानी ठेवायचं आहे थोडंसं. आता आपण याच्या साईडला जे उमटलेलं आहे ते सुद्धा आपल्याला इथं घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा हा आतमधला गळा तयार करायचा आहे, पॅच बनवायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने. थोडासा कट राहिलेला आहे, काही अडचण नाही, ते जाईन आपल्या याच्यामध्ये. आपण इकडचं माप घेऊन इकडं पुन्हा एकदा आपण दोन्ही पण साईडचं जे गळा आहे तो इथं कट करून घेणार आहे. हा जो गळा आहे हा आपण इथं कट करून घेऊ. त्याच्यानंतर थोडा आतमधून कट करा, म्हणजे गळा जास्त फैलणार नाही, कारण जिथं आपलं खडूचं मार्किंग आहे त्या खडूच्या मार्किंगच्या कडेने कट करा, म्हणजे आपलं त्याच्यावरती टिपिंग, खडूच्या मार्किंगवरती टिपिंग असं ध्यानात ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्हाला वाटलं खालून तर खालूनही आपण इथं या पद्धतीने टीप मारू शकतो, किंवा मी आता हा गळा बाजूला ठेवते आणि या पद्धतीने तुम्हाला स्टिच करून दाखवते. अशा पद्धतीने आपण हे ठेवून घेतलं. आता आपण याचा मधला सेंटरवरून कट लावून घेऊ.
तर याच्या एकदम कडेने आपल्याला टीप मारायची आहे. अशा पद्धतीने मी मारून घेतली बघा. आणि थोडंसं मी खडूचं मार्किंग जे होतं ते कडेने सोडलं होतं, जेणेकरून आपल्याला गळा जो आहे तो जास्त मोठा फैलणार नाही म्हणून. तर आतमधला कपडा जो आहे मी कट करून टाकला. आता आपल्याला काय करायचं, आता दोन्ही पण पार्ट जे आहेत ना त्याला छोटेसे कट लावून घ्यायचे, म्हणजे जो काय आपला गोल राऊंड आहे डिझाईनचा तो आपण इथं पलटी छान असा पलटी मारू शकतो. आता साईडने मी त्याच्यावरतून एक दाबटीप देऊन घेते. शेवटी तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा पॅचवर्क ब्लाऊजची. अशा पद्धतीने आपण टिप मारून घेतली बघा, फिनिशिंग सहित. आपण टिप मारताना आपल्याला फिनिशिंगसुद्धा आपल्या ब्लाऊजला आली पाहिजे छान अशी. तर साईडने आता जे आपलं मोंढा फिटिंग साईडने अस्तर जे आहे ते आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचे आणि उरलेला ब्लाऊज पीस मी इथं कट करून टाकते. आता तुम्ही बघितलं मी एक पार्ट कसा तयार केला, आपल्याला तसाच दुसरा पण पार्ट तयार करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला याच्यावरतून पण एक टीप मारून घ्यायची आहे. तर बघितलं आपण इथं त्याच पद्धतीने टीप मारून घेतली. आता तर खालच्या साईडने आपल्याला कमरपट्टी जोडणार आहे मी नंतरून, त्यामुळं आपण ते खालून ओपनच ठेवलेलं आहे. आता उरलेला कपडा इथं कट करून टाकला तर दोन्ही पण पार्ट आपले छान असे तयार झालेत. आता आपल्याला इथे काय करायचं, जी लेस आहे ही तुम्ही इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असेल तर लावा, नसेल लावायची तर नका लावू. पण ही लेस टाकल्याने जे आपण पायपिंग लावतो ना त्याच पद्धतीने ही पायपिंगचं काम करते. आतमधून टाकली मी हिला आणि अशी बॉर्डर वगैरे छान दिसते ह्या लेसीची मग गोल्डनमध्ये. तर पायपिंग न लावता तुम्ही या पद्धतीने पण लेस टाकू शकता, दिसायला पण खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही पण साईडनी आतमधून मी ही लेस टाकून घेतली. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही पण साईडने आपण टाकून घेतल्यानंतर कॅनव्हास घेतला आणि त्याचबरोबर जो आपल्याला पॅच टाकायचा आहे तो जर काट असेल तर काट, आणि मी साडीतला कपडा घेतलेला आहे. आता हा साडीतला कपडा आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं, सरळ भाग जो आहे तो आतून टाकायचा आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला इथे चेक करून व्यवस्थितच आपल्याला इथं हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं उलटं पालटं व्हायला नको. व्यवस्थित आपल्याला सरळ भाग आतमधून टाकायचा आणि अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. याच्यावरून टिप मारून घेतल्यानंतर परत एकदा मी याच्यावरून एक दाबटीप देऊन घेते. अशा पद्धतीने किती मोठा कपडा जो आहे तो आपल्याकडे तयार आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एक अस्तरचा पण कपडा घ्यायचा आहे, त्याचं मॅचिंग बघितलं तरी चालेल, काळजी घ्यायची. मी सरळ भाग जो आहे पॅचचा तो आतमधून टाकलेला आहे, जेणेकरून पलटी मारल्यावर तो बाहेर येईल. आणि त्याच्यावरून जो आपण डिझाईन घेतली, आपल्याला जो आतमधला गळा घ्यायचा आहे मटका, त्याच्यावरून आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे कॅनव्हासवरतून. आता आतमधला जो गळा आहे मटक्याचा तो पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर मी उरलेला कपडा कट करते, जो एक्स्ट्राचा होता तो, जेवढा कॅनव्हास आहे तेच आपली डिझाईन आहे तेवढी. आता आतमधला गळा जो आहे तो मी इथं कट करून घेते. तर त्याच्यानंतर इथं तुम्ही बघा अशा पद्धतीने कट लावायचे. अचानक थोडीशी कातर पण लागली बोटाला, तर मी बांधून घेतलेलं आहे बोटाला. आता त्याच्यानंतर आपण इथं जो पॅच आहे आपला तो बाहेर असा डिझाईन, म्हणजे जो काय आपला पॅच आहे साडीतला तो आपल्याला बघा अशा पद्धतीने वरच्या साईडला घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याच्यावरून एक टिप मारून घ्यायची आहे.
इथं तुमचा काठही असला तरी पण खूप छान दिसणार आहे. आता ह्या ब्लाऊजमध्ये काठ नव्हता एवढा, एकच काठ होता जो आपल्याला बाहीसाठी लागणार होता आणि ह्या डिझाईनसाठी काठ जो आहे तो संपूर्ण लागला असता, त्यामुळं आपण इथं काठचा वापर नाही केलेला, तर मी साडीतला कपड्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपण जो मटकाचा राऊंड आहे तो व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, टिप मारून घ्यायची आहे. तर कॅनव्हास घेतल्यानंतर फिनिशिंग ही येणारच आहे, जसा शेप आहे तसाच शेप तुम्हाला इथं दिसणार आहे कॅनव्हासवरती. तर छान असा आपण इथं मटका गळा काढून घेतला. आता आतमधून पण मी एक बॉर्डरची लेस लावून देते, जी आपण त्या पार्टला लावली त्याच पद्धतीने इथं मटका गळ्याच्याही कडेने लावते. मी सांगितलं की आपण ही लेस पायपिंगचं काम छान करते, म्हणजे पायपिंगसारखाच याचा लुक येतो, दिसायला पण ही अशी बॉर्डर जी आहे ती दिसते, एकदम अशी उठून दिसते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर बघा आपण ही लेस आतमधून अशी टाकली आणि कडेने बॉर्डर ठेवली. आता आपली लेस टाकून झाली. आता आपण हे जे पार्ट आहेत हे दोन्हीही पार्ट आपण याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे. व्यवस्थित आपल्याला चेक करून माप घेऊन अशा पद्धतीने हे पार्ट जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना. तर मी थोडंसं खडूचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. खडूचं मार्किंग केल्यामुळं काय होतं, आपल्याला लक्षात येतं कुठून टीप मारायची, काय करायचं आहे म्हणून. तर अशा पद्धतीने आपण इथं घेतलंय आणि हे बघा आपण दोन्ही पण पार्ट जे आहेत ते जॉईंट करून घेतलेत. अजून याच्या पुढचा लुक तुम्हाला बघायचा आहे, अजून आपल्याला पुढं डिझाईन करायची याला. अजून अशा पद्धतीने मी लगेचच टक्स मारून घेतले, तर कारण अजून आपण कमरपट्टी जोडलेली नाही आहे. अशा पद्धतीने टक्सही मारून घेतले. आता मी इथं थोडीशी मल्टिपलाय कलरची लेस आहे माझ्याकडे, ज्याच्यामध्ये पोपटी पण कलर आहे आणि गुलाबी पण कलर आहे, अशा कलरची लेस घेतली जी एकदम उठूनच दिसत होती. आणि हे दोन कलर ह्या लेसीमध्ये जास्त दिसत होते, पोपटी आणि गुलाबी, त्यामुळे मी इथं ही लेस वापरली आणि खूप छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने मी याच्यावरून टीप मारून घेतली. तर लेस लावताना आपल्याला डबल टीपच मारायची आहे, जेणेकरून ती अशी एक साईडलाही पलटी व्हायला नको. आता आपण आतमधून मटका गळ्याला आपण इथं मारून घेतली, तशीच आपण साईडनेही आपण एक एक लेस जी आहे ती लावून घेऊ इथं.
हे बघा, अशा पद्धतीने आपण इथं लेस लावून घेतल्यानंतर आपण इथं डबल टिप मारून घेतली. इथं आतमध्ये आपण छोटेसे पॅच तयार करू. एक 2.5 इंचाचा आहे आणि एक 3.5 इंचाचा आहे. तर असे त्रिकोणी मी एकमेकांवरती ठेवून अशा पद्धतीने एक छोटासा आतमध्ये जो गॅप आहे तो आपल्याला भरवायचा आहे. तर इथे तुम्ही पॅच असेल तुमच्याकडं आहे तर तो पण टाकू शकता, बटन टाकू शकता. तर मी अशा पद्धतीने हे पॅच एकमेकांवर ठेवून याच्यावरून एक टिप मारून घेते आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरतून एक लेस टाकू जी गोल्डन होती ती. तर अशा पद्धतीने मी इथं फोल्ड करून घेतलं आहे तिला आणि अशा पद्धतीने आपण लेस टाकून घेतली. बघा, मी याच्यावरून परत एकदा टिप मारून घेणार आहे. डबल टिप मारून घेणार जेणेकरून जी कड आहे ती आपली याच्या खाली दाबल्या गेली पाहिजे. अशा पद्धतीने आपण इथं हा पॅच टाकून घेतलाय. आता आपण याला कमरपट्टी जोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी मनापासून सांगा, आवडली तरी सांगा, नसेल आवडली तरीही सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नॉड आणि फुल टाकून घेतलं आहे. व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.